सत्ता, लालच आणि हत्येचा कट. अशोक धोंडी प्रकरणाचा धक्कादायक सत्य. कधी राजकारणात शिखर गाठण्याचं स्वप्न पाहणारे हे नेते, तेच स्वप्न त्यांच्या मृत्यूचं कारण बनलं. 20 जानेवारीच्या रात्री महाराष्ट्रातील डहाणू विधानसभा क्षेत्रातील शिवसेना शिंदे गट पदाधिकारी अशोक धोंडी अचानक गायब झाले. शेवटचा एक ठिकाण त्यांच्या कारचं डहाणू रेल्वे स्थानकाजवळ दिसलं होतं, पण त्यानंतर ते अचानक बेपत्ता झाले. घरच्यांनी त्यांना शोधलं, पण ते सापडले नाहीत. त्यांनी 21 जानेवारीला पोलीस ठाण्यात बेपत्ता होण्याची तक्रार दिली. 11 दिवसांचा गूढ शोध. पोलिसांनी सातत्याने तपास सुरू ठेवला, पण काही ठोस माहिती मिळाली नाही. नंतर घरच्यांनी शंका व्यक्त केली आणि अशोक धोंडी यांचा सख्खा भावावर अविनाश धोंडी यांच्यावर संशय घेण्यास सुरुवात केली. पोलिसांनी अविनाश धोंडी यांच्यावर तपास सुरू केला, पण त्याला पोलिसांच्या तावडीतून पळून जाण्यास वेळ मिळाला. गुजरातमधील खाणीमध्ये आढळला मृतदेह. अखेर गुजरातच्या भिल्लाड गावातील एका खाणीत पाण्यात तरंगताना आढळला मृतदेह. अशोक धोंडी यांचा मृतदेह तेथे सापडला आणि तेव्हापासून या मृतदेहाच्या प्रकरणात नवा टर्न आढळला. हत्या का झाली? पोलिसांच्या तपासामध्ये एक धक्कादायक गोष्ट समोर आली. अशोक धोंडी यांच्या हत्येमागे राजकीय कारण नाही, तर जमीन आणि संपत्तीच्या वादातून हत्येची कारवाई झाली होती. अशोक धोंडी यांची कार एका निर्जन स्थळावर अपघात करून त्यानंतर त्यांचा अपहरण करण्यात आलं. हत्येचा कट जमीन आणि संपत्तीच्या वादामुळे रचला गेला. आता राजकारणात सुरक्षितता आहे का? अशोक धोंडी यांची हत्या फक्त एक राजकारण्याची हत्या नाही, तर ही सत्ता आणि लालचाच्या खेळामध्ये किती निर्दयता येऊ शकते हे दाखवते. तुम्हाला काय वाटतं? राजकारणात सत्ताधारी असणे ही एक मोठी जबाबदारी आहे का? कमेंट करा आणि आपली प्रतिक्रिया द्या. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.